वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणरायाला वंदन करून मी Prashant S Bokil आपणा सर्व रसिकांचे माझ्या या चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी, आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्षाचा प्रथम दिवस. त्याच अनुषंगाने मला चार ओळींच्या काव्यरचना सुचलेली आहे, ती मी आपल्यासमोर सादर करतोय. चैत्र मासाचा जाहला सोनेरी उषःकाल, चैत्र मासाचा जाहला सोनेरी उषःकाल, नववर्षाच्या किरणांची उधळण करी प्रातःकाल. वसंत ऋतूच्या आगमनाने बहरुदे सृष्टी सारी, वसंत ऋतूच्या आगमनाने बहरुदे सृष्टी सारी, नवसंकल्पाची आपण गुढी उभारू ती दारी. फुलपानांनी उमलू दे आशेची नवपालवी, पाडव्याचा सण येता मनातली निराशा घालवी. कर्णी पडू दे नित्य कोकिळेचे मधुर गान, आहारात खाता लिंब आरोग्य ही राही छान. मनोमनी वाहू दे प्रेम वात्सल्याचा झरा, प्रार्थितो देवा सुख समृद्धी आरोग्य साऱ्यांना वरा. रसिको, आपणा सर्वांना या गुढीपाडव्याच्या मनापासून आनंदमयी व आरोग्यदायी शुभेच्छा. काय? <laughs> हो, तुमचं म्हणणं लक्षात आलंय माझ्या, आलंय, लक्षात आलंय माझ्या. तुम्हाला आता उत्सुकता लागली आहे ती या चॅनलविषयी अधिक जाणून घेण्याची. तर मग वेळ कशाला घालवायचा ना, मी तुम्हाला लगेचच त्याविषयी थोडक्यात सांगतो. आपण सर्वच रोजच्या धकाधकीच्या जीव घेण्या स्पर्धेच्या ताणतणावात वावरत असतो. त्यातच आजूबाजूला घडणाऱ्या अघटित घटनांचा मनावर होणारा नकारात्मक भडीमार, अहो, नैराश्य तर जाणवणारच ना, नैराश्य नक्कीच जाणवणार. आणि याला छेद देण्यासाठी आणि चेहऱ्यावर स्मितहास्य आणण्यासाठी मी विविध कला, क्रीडा, साहित्य या विषयांवरती आपल्याशी संवाद साधण्याचा संकल्प केला आहे. आपल्या प्रेमळ सहकार्याने हा संकल्प निश्चितपणे पूर्ण होईल याचा मला ठाम विश्वास आहे. तर मग माझी ही काव्यरचना कशी वाटली हे लाईक करून मला कमेंट्सद्वारे लगेच कळवा. आणि हो, हा व्हिडिओ शेअर जरूर करा. आणखी एक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आजच्या या प्रारंभिक भागामध्ये आज आपण येथेच थांबूया. भेटूया पुढील आठवड्यामध्ये एका नाविन्यपूर्ण अशा विषयासोबत. आणि हो, पाहायला विसराल तर आनंदाला मुकाल. नमस्कार.